पूर्ण करून आम्ही अशा प्रकारचं पट्टे वाटप करू. हे सांगताना मला अजून एक गोष्ट नमूद केली पाहिजे की विशेषतः आमचं एकात्मता नगर असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, काही आमचा तकियाचा भाग असेल, ज्या ठिकाणी झुडपी जंगल होतं, जवळपास 50 वर्ष झुडपी जंगलाची लढाई चालली होती. कमीत कमी 7 प्रधानमंत्र्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं गेली, पण झुडपी जंगलाचा प्रश्न सुटला नाही. 8 वर्ष मी सुप्रीम कोर्टामध्ये लढून झुडपी जंगलाचा निर्णय लावून घेतला आणि आता झुडपी जंगलावर बसलेले जे लोक आहेत, एकात्मता नगरचे असतील, रमाबाई आंबेडकर नगरचे असतील, तकियाचे असतील, या सगळ्यांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाने तशी परवानगी आपल्याला दिली आहे. त्यामुळे आता सगळ्या पद्धतीनं राहणारे जे लोक आहेत त्यांना सोय देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मी या निमित्ताने नागपूर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, आमचे जिल्हाधिकारी, आमच्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, नागपूर सुधार प्रन्यास सभापती आणि त्यांचे कार्यालय असतील, या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आमच्या कार्यालयात श्रीमती आशा पठाण या सातत्याने याचा पाठपुरावा करतात आणि विशेष उल्लेख मी करू इच्छितो तो लीना बुधे यांचा, की ज्यांनी आजच नाही तर गेले 15-20 वर्ष सातत्याने झोपडपट्ट्यांचा प्लेन टेबल सर्वे करून पट्टे तयार कसे करायचे, त्यातल्या अडचणी काय आहेत, त्याचे नोटिफिकेशन काय आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मी आश्वस्त करू इच्छितो, आता आपल्याला मालकी हक्काचा पट्टा मिळालेला आहे. पुढच्या टप्प्यात आमचा प्रयत्न असणार आहे की ज्यांची कच्ची घरं आहेत त्या सगळ्यांना पक्की घरं मिळाली पाहिजे. या दृष्टीने मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पक्की घरं देण्याकरता देखील आपण कार्यक्रम आखणार आहोत, जेणेकरून कोणीही कच्च्या घरात राहणार नाही. स्वतःचा पट्टा आणि स्वतःच्या मालकीचं पक्कं घर अशा पद्धतीनं यापुढची आपली वाटचाल असणार आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपलं प्रेम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असंच ठेवा. मी विशेषतः प्रवीणजी या ठिकाणी आहेत, आपले नगरसेवक आहेत, बाकी आपल्या काही आमदार येऊ शकले नाहीत, या सगळ्यांनी खालपर्यंत जाऊन हे पट्टे वाटपाचं जे काही आपलं काम आहे यातले अडथळे दूर केले, म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.